जत तालुक्याच्या पूर्व भागातील विकास सोसायट्यांची आढावा बैठक बँकेचे संचालक माननीय मनसूर खतीब यांनी घेतला आढावा. जत पूर्व भागातील विकास सोसायट्यांची आढावा बैठक उमदी बेळुंडगी या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे वसुलीचे तसेच बँकेची ओ टी एस योजना, बँकेच्या इतर सर्व योजनांची तसेच शासकीय योजना यांच्याबद्दल चर्चा करण्यात आली. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय मनसूर खतीब यांनी यावेळी सविस्तर माहिती दिली. यावेळी त्यांच्या समवेत जत तालुक्याचे सहाय्यक निबंधक माननीय अमोल डफळे, ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट चन्नप्पा होर्तीकर, बँकेचे अधिकारी राजू कोळी तसेच उमदी, बालगाव, सोनलगी, सुसलाद, हळ्ळी, बेळुंडगी, बोरगी, करजगी येथील सर्व सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक यावेळी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हा बँकेचे संचालक माननीय मनसूर खतीब म्हणाले, जत पूर्व भागातील काही सोसायट्या सध्या डबघाईला आलेल्या आहेत, मात्र त्या सक्षम करण्यासाठी जास्तीत जास्त कर्ज वसुली करून सर्व सोसायट्या आपल्या पायावरती आर्थिक सक्षम करण्यासाठी आमचा प्रयत्न राहील व सर्वसामान्य शेतकऱ्याचा हिताचा कारभार करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सोसायटीच्या माध्यमातून कर्ज पुरवठा करून सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक ही सोसायटीच्या माध्यमातून त्यांना आर्थिक सक्षम करण्यासाठी यापुढे काम करणार आहे. येणाऱ्या वर्षभरामध्ये तालुक्यातील प्रत्येक सहकारी सोसायट्या यांची बैठक घेऊन प्रत्येक कर्मचाऱ्यांना व संचालकांना योग्य मार्गदर्शन करून या सोसायट्या शंभर टक्के वसुली कशा करतील यासाठी आमचा प्रयत्न राहणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी जत येथील दुय्यम निबंधक माननीय अमोल डफळे यांनीही यावेळी खास करून सर्वांना मार्गदर्शन केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.